नमस्कार, मी दीपक इंगळे. आपण पाहत आहात real news Marathi YouTube channel. दोन हजार चोवीसमध्ये होणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात संपूर्ण राज्यामध्ये आता पूर्ण वातावरण ढवळून निघालेले आहे आणि या निवडणुकीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुती आणि महाराष्ट्र विकास आघाडी आपापल्या पद्धतीने जागा वाटपाच्या संदर्भात बोलणे सुरू आहे. महायुतीचं जवळपास दिल्लीवरून सगळं ठरलेलं आहे. यामध्ये शिंदे गट, अजित पवार गट आणि भारतीय जनता पक्ष हे सामील आहेत. तर महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेस, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि त्यामध्ये कदाचित उद्या महाराष्ट्र ब वंचित बहुजन आघाडीसुद्धा चा समावेश होऊ शकते. परंतु महाराष्ट्र विकास आघाडीचा जागा वाटपाचा जो मुद्दा आहे अजूनपर्यंत पूर्णतः सुटलेला नाही आणि या संदर्भात त्यांच्या आत्तापर्यंत बोलण्या सुरू आहेत. जवळपास आतून कदाचित छुपी युती झाली असेल हे येणाऱ्या काळातच समजेल, परंतु सध्या तरी वंचित बहुजन आघाडीला पाच ते सहा जागांवर समाधान मानावं लागणार आहे. आपण विचार केला सगळ्यात महत्त्वाचा निर्णायक मतदारसंघ असलेला अमरावती लोकसभा मतदारसंघ, या लोकसभा मतदारसंघामध्ये मागील पंचवार्षिक म निवडणुकीमध्ये अपक्ष खासदार म्हणून ज्या निवडून आल्या होत्या त्या नवनीत रवी राणा आणि त्यांच्या जे तगडे उमेदवार होते ते म्हणजे शिवसेनेचे आनंदराव अडसूळ. जवळपास पन्नास ते साठ हजाराच्या अंतरानं जवळपास नवनीत राणा निवडून आलेल्या होत्या. परंतु यावेळेस मात्र नवनीत राणांना थोडं जड जाणार आहे. याचं महत्त्वाचं कारण असं की नवनीत राणा महायुतीच्या उमेदवार असतील. जवळपास भारतीय जनता पक्षानं जर ठरवलं तर नवनीत राणा यांच्या युवा स्वाभिमान पक्षाला भारतीय जनता पक्ष हा पाठिंबा देऊ शकतो.
परंतु त्यांना मागील पंचवार्षिकचा जर विचार केला तर राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार काँग्रेस आणि इतर जे पक्ष आहेत त्यांनी पाठिंबा दिलेला होता आणि त्या पाच लाखाच्या जवळपास त्यांना मतंसुद्धा मिळालेली होती. परंतु यावेळेस त्यांना कदाचित जड जाण्याची शक्यता राजकीय वर्तुळामध्ये व्यक्त करण्यात येत आहे आणि ही शक्यता जवळपास दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये निश्चितच आपल्याला पाहायला मिळणार आहे. परिस्थिती अशी आहे की महाराष्ट्र विकास आघाडीने काँग्रेसचे दर्यापूरचे आमदार बळवंत वानखडे यांना प्रपोज जरी केलेलं असलं तरी मात्र या जागेवर वंचित बहुजन आघाडीचा डोळा आहे. त्याचं कारणच असं की सुदामकाका देशमुखांनंतर काँग्रेसला या जिल्ह्यामध्ये कुठंही थारा मिळालेला नाही. काँग्रेसचा हा मतदारसंघ नंतर शिवसेनेच्या ताब्यात गेला. शिवसेनेचे आनंद अनंत अनंत गुढे हे खासदार झालेले होते. त्यानंतर आनंदराव अडसूळ हे सुद्धा खासदार झालेले होते. म्हणजे जवळपास तीन ते चार पंचवार्षिक हे हा मतदारसंघ शिवसेनेच्या ताब्यात होता. परंतु मागील पंचवार्षिकमध्ये हा मतदारसंघ शिवसेनेच्या ताब्यातून सुटलेला आहे आणि त्यावर युवा स्वाभिमान पक्षाच्या खा नेत्या नवनीत रवी राणा ह्या सु निवडून आलेल्या होत्या. म्हणून हा जो मतदारसंघ आहे काँग्रेसपासून दूर गेलेला आणि शिवसेनेपासून दूर गेलेला हा मतदारसंघ वंचितला मिळावा अशी राजकीय चर्च राजकीय वर्तुळामध्ये चर्चासुद्धा मागच्या दारातून सुरू आहे. तर बघूया, जवळपास वंचितचा जर उमेदवार दिला तर त्यांना शिवसेना आतून पाठिंबा देईल, राष्ट्रवादीसुद्धा, काँग्रेससुद्धा शरदचंद्र पवार यांची ते सुद्धा पाठिंबा देईल. आणि जर काँग्रेसमध्ये जर वंचितचं युती झाली नाही तर काँग्रेसची हे बळवंत वानखडे हे सुद्धा उमेदवार असतील. म्हणून या मतदारसंघामध्ये जवळपास तिरंगी लढत आपल्याला निश्चितच पाहायला मिळणार आहे.
परंतु जर महाराष्ट्र विकास आघाडीमध्ये वंचितला जर ही जागा सुटली तर निश्चितच त्यांना शिवसेनेचा पाठिंबा असेल, काँग्रेसचा पाठिंबा असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांचासुद्धा पाठिंबा असेल. म्हणून तो उमेदवार भविष्यात तगडा उमेदवार म्हणून अमरावतीकर ही जनता पाहणार आहे. बघत रहा रियल न्यूज मराठी.